आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
धन्यवाद. येथे उपस्थित ग्रामस्थ, आमचे नन्हे नन्हे विद्यार्थी आणि इथे अगोदर राहिलेले विद्यार्थिनी, हे जे ग्रामीण विकासचा जे सोहळा, जे ह्याची जी संकल्पना आहे, ज्यांची कल्पना आहे चेतनराव कदम साहेब, ज्यावेळी त्यांनी आम्हाला आमंत्रित केला तर त्यावेळीच निश्चित झाला होता की मला यायचंय. कारण हे होतं की आमचे कामाचे स्वरूप असा आहे की आम्ही दिवस रात्री फक्त तक्रार ऐकतो.
सकाळी 10 वाजतापासून संध्याकाळी जेव्हा मी ऑफिस सोडतो तेव्हापर्यंत आम्ही फक्त नकारात्मक किंवा तक्रार, फक्त हे आमचं काम आहे. कारण की आमच्या कामाचं स्वरूपच तसं आहे. तक्रार नसेल तर कोण येणार? मग इकडे येण्यास मागे माझा स्वार्थ जास्त होता की काहीतरी आम्ही पण काही पॉझिटिव्ह पाहू, एक बदलसाठी आम्हाला पण काही चांगला वाटणार अशी आम्ही पण काही गोष्ट पाहू, ह्यासाठी तिथे अशी अपेक्षा आहे की प्रत्येक शाळा अशीच झाली पाहिजे. मी ते आता शिव झालो, पण आज मला असं वाटतं की जे आज संत गाडगे बाबा जीवित होते त्यांना पण खूप.
लक्ष द्या की सरांनी जेव्हा पाहिलं, एक 1.5 वर्षाचा कालावधी झाला, जिल्ह्यातून सर्व जाणारे लोक आहेत आणि सरांनी विचार केला, त्यावर एक अभ्यास केला की यवतमाळ जिल्ह्यातील सगळे लोक आंतरजिल्हा बदलीने निघून जातात भरपूर. आपल्या जिल्ह्यामध्ये जी काही भरती होणार आहे किंवा ज्या काही जागा आहेत ते प्रॉपरचे लोक न येता इतर जिल्ह्यातले लोक परीक्षा पास होतात आणि स्पर्धा परीक्षेचं वातावरण आपल्या इथे नाही हे सरांनी जाणलं आणि त्यांनी आता माझ्यावर जबाबदारी सोपवली आहे की तुमच्या सर्व शिक्षकांच्या मदतीने सामान्य ज्ञान, मुलांची स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करून घ्यायची हा सुद्धा कार्यक्रम आपल्याला या 6 महिन्यात पूर्ण करायचा आहे. तर सर्वांना शुभेच्छा देते, सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि शाळेचे शिक्षक पण खूप मेहनती आहेत. विनय चव्हाण सरांच्या मार्गदर्शनात ही सगळी शाळेची वाटचाल चालू आहे. दररोज त्यांचे आम्ही वेगवेगळे ॲक्टिव्हिटी पाहतो. शाळेमध्ये जीव असणारे शिक्षक फार कमी आहेत असं मला म्हणायला आवडेल. आता सीओ साहेबांनी पण ही शंका व्यक्त केली की एका शाळेत आहे तर दुसऱ्या शाळेत का होत नाही, एका गावात आहे तर दुसऱ्या गावात का होत नाही. आपल्यामध्ये प्रेरणेचा कुठेतरी अभाव असतो. एखाद्याने चांगलं केलं तर ते घेण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. नागापूरच्या सरांनी केलं तर ते मी केलं पाहिजे. याचा प्रयत्न जर सर्वांनी केला तर हे सगळीकडे सारख्या प्रमाणात होईल. एक शाळा होऊन आपल्याला जमणार नाही, संपूर्ण तालुका, संपूर्ण यवतमाळ जिल्हा आपल्याला प्रगत करायचा आहे आणि या पद्धतीनं सर्व गावांमध्ये काम झालं तर तो दिवस फार दूर नाही. तर सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा आणि मी त्यांचे आभार व्यक्त करते की आमच्या शाळेला त्यांनी आज 7 TV दिलेले आहेत. बऱ्याच गावांमध्ये गावकरी देत नाही, आमचे शिक्षक मागतात की सर आम्हाला हे द्या ते द्या, परंतु मी ताईंचे आभार मानते की आज त्यांनी आमच्या शाळेसाठी, आमच्या मुलांसाठी हे सगळं केलेलं आहे. तर सर्वांचे आभार, शुभेच्छा, धन्यवाद.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.